गणेशपेठ इथं पाण्याची टंचाई असल्यामुळे आम्ही नाही का गणेशपेठ वासियांनी घागर मोर्चाचं आयोजन केलं होतं. आम्ही घागर मोर्चा केला, नगरपालिकेवर घेऊन आलो. नगरपालिकेवर घेऊन येते वेळेस आमच्या गणेशपेठ भागामधल्या एका आजीला चक्कर आली. चक्कर आले असता त्यांना जर काही झालं तर याचा जबाबदार कोण राहील? याचा जबाबदार मुख्य अधिकारी राहील नगर परिषद वसमतचा. पाणी द्या, पाणी यायला पाहिजे नळाला वारंवार. फोन लावला तर म्हणतात 8 दिवसाला येईल, 15 दिवसाला येईल, असं पाणी सोडतात 2 दिवसाला, 4 दिवसाला. आमचा घागर मोर्चाचा उद्देश एवढाच आहे की 2 दिवसाला, 4 दिवसाला गणेशपेठ भागामध्ये पाणी सोडायला पाहिजे. पाणी जर नाही आलं तर याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
आणि आम्ही नगर परिषद आलो की पाणी 15 दिवसाला एकदा पाणी सोडायले, पाणी टाइम नाही पाण्याचा. आणि आले तर सकाळी नाही तर रात्री 10 वाजता. आणि फोन लावला तर पाण्याला की लाईट पाईपलाईन फुटलं, नाहीतर पाणी उद्या येणार आहे, हा असं बोलतात. आणि पाणी सोडत नाही, लाईन जाते पाणी सोडले का. आणि दोन नळाला एकदाच पाणी येते आणि एक नळाला आल्यावर एक नळाला यायचे पण.
किती दिवसानंतर?
15 दिवसाला एकदा पाणी यायले नवा नळाला, नव्याला ना, नव्याला.
गणेशपेठ मध्ये.
गणेशपेठ मध्ये.
त्या दिवसाला आलंच पाहिजे.
आज आम्ही सगळ्या महिला या गणेशपेठमधून आलेलो आहेत आमच्या पाण्याची अडचण घेऊन. आमच्या गणेशपेठमध्ये रोजच्या पाणी सोडल्या जात नाहीये, 15-15 दिवसांनी, 20-20 दिवसांनी पाणी सोडल्या जाते. हे प्रॉब्लेम घेऊन आम्ही आज नगरपालिकेत आलेलो आहे. 4 वर्षापासून गणेशपेठला हा प्रॉब्लेमला फेस करावा लागतोय की पाणी इथे आम्हाला गणेशपेठमध्ये सोडण्यात येत नाहीये. त्यामुळे हा मोर्चा घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही त्यांना फोन लावला तर ते आम्हाला व्यवस्थित उत्तरही देत नाही. पाईपलाईन फुटलेली आहे, आज सोडतो, उद्या सोडतो आणि असं बोलता पाईपलाईन फुटली, दुसऱ्याच दिवशी सकाळी पाणी 6 वाजता सोडतात. म्हणजे तुम्ही रात्रीतून पाईपलाईन जोडली का मग? त्याच्यामुळे आम्हाला व्यवस्थित असे उत्तर देण्यात यावे आणि आमची पाण्याची जी काय सोय आहे ती लवकरात लवकर करण्यात यावी. बोर वगैरे सगळे आमच्या बोरांच्या आटून गेलेले आहेत, गल्लीतले हापशे आटून गेलेले आहेत.
बाहेर रोडवरचे.
वारंवार या बारेला आम्ही नगरपालिकेच्या सर्व पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की शासकीय रुग्णालय इथून तर सत्याग्रह चौक इथपर्यंत जुनी पाईपलाईन टोटली फुटलेली आहे, बऱ्याच जागी लिकेज आहे. ते जे गणेशपेठमध्ये येणारं पाणी हे सगळं रस्त्यामध्ये नाल्यामध्ये निघत आहे. ही पाईपलाईन सर्व फुटलेली आहे. आम्ही यांना वारंवार निदर्शनात आणून तुम्हाला मीडियाला विनंती माझी अशी आहे की तुम्ही हे कार्यक्रम झाल्याच्या नंतर तुम्ही उद्या पाणी आल्यानंतर दाखवा की किती पाणी लिकेज जात आहे. इतके वारंवार पाणी लिकेज जात असताना याने त्याच्यासाठी काही पर्याय मार्ग केलेला नाही आज.
आज नगर परिषदेच्या वतीने काय आव्हान दिलं, म्हणजे काय सांगितलेलं आहे तुम्हाला?
अजूनपर्यंत नाही तर शिवो आहे नाही, तुमच्या माहितीसाठी पाणी पुरवठा अधिकारी नाही, एकही अधिकारी इथे नाही, वालमे नाही, कोणीच नाही. नगरपालिकेच्या टोटली या भोंगळ कारभारामुळे आज इथं ना अभियंता आहे, नाही इथं शिव आहे. आता हे जर बाया जर चिडल्या तर इथं आम्ही अभियंत्याच्या शिवला आम्ही इथं अभिषेक करणार आहे, जल अभिषेक करून निघून जाणार आहे आम्ही इथून. आणि याच्यानंतर शिवसेना स्टाईलनं कसं आंदोलन राहते या अधिकाऱ्यांना बी आम्ही दाखविणार.